नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आज आपण वांग्याचा एक पदार्थ बनवणार आहोत. खूप स्वादिष्ट, चमचमीत, चटपटीत असा हा पदार्थ आहे. अगदी झटपट तयार होतो. 5 ते 7 मिनिटात हा पदार्थ तयार होतो आणि साहित्य देखील अगदी कमी लागतं. खूप छान तोंडाची चव वाढवणारा असा हा पदार्थ आहे. ह्या पदार्थासाठी काय काय साहित्य लागतं आणि कसा बनवायचा ते आता आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, इथे मी काळी लांबी अशी वांगी घेतलेली आहेत, 3 वांगी घेतली आहेत. ही आता आपण चिरणार आहोत. उभी चीर मारायची आहे वांग्यांना. हे बघा, ही अशी उभी चीर मारून घ्यायची आहे. 2 चिरा मारते आहे मी. हे बघा, आणि वांगं फिरवून पुन्हा आणखीन एक चीर मारायची आहे. हे बघा, हे अशा प्रकारे आपल्याला वांगं चिरून घ्यायचं आहे. दुसरं वांगं पण मी तुम्हाला चिरून दाखवणार आहे. हे बघा, ही एक चीर मारून झाली. आता दुसरी चीर मारते. वांगं फिरवून पुन्हा एक चीर मारून घ्यायची आहे. हे बघा, हे असं वांगं चिरून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, लोखंडी पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता ही वांगी आपण त्याच्यामध्ये सोडणार आहोत. वांग्याला आपण काहीही लावलेलं नाही आहे, तशीच वांगी आपण आधी तळून घेणार आहोत. छोटं पिल्लू बिल्लू एक वांगं होतं ते पण मी त्याच्यात सोडलेलं आहे. हे बघा, ही वांगी अशी थोडीशी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहेत. खूप झटपट होणारा हा पदार्थ आहे आणि खूप चवीला छान लागतो. हे बघा, वांगी आता आपण परतवून घेऊया. मी वांग्याला मीठ वगैरे पण काहीही लावलेलं नाही आहे, आपण अशीच वांगी तळतोय. हे बघा, वांगी आता छान नरम झालेली आहेत. पुन्हा आपण परतवून घेतोय. अशी उलटपालट करून ही वांगी आपण तळून घ्यायची. थोडीशी अशी मऊ झाली की मग आपण त्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. हे बघा, हिंग घालतेय मी आता, थोडासा हिंग घातलेला आहे. हळद पावडर घालतेय आणि आमचा हा जगप्रसिद्ध मालवणी मसाला. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ही आहे धणे जिऱ्याची पावडर, ती पण आपण घातलेली आहे. हा चाट मसाला आहे, थोडासा चटपटीत चव पाहिजे म्हणून आपण चाट मसाला घातलेला आहे. मीठ घातले आता चवीनुसार.
आता ही वांगी आपल्याला परतवून घ्यायची आहेत. हे बघा, मसाल्यामध्ये छान घोळवून घोळवून आपण ती पुन्हा तळणार आहोत. वांगी शिजलेली तर आहेतच, आता त्याला हे मध्ये मसाले सगळे लागले पाहिजेत. हे बघा, छान वांगी आपल्याला सगळी आता मस्त मसाल्यामध्ये घोळवून झालेली आहेत. मसाला आतमध्येपर्यंत लागलेला आहे व्यवस्थित. मस्त घमघमाट सुटला आहे. हे बघा, वांग शिजलेलं आहे आणि मसाला अगदी आतपर्यंत लागलेला आहे. खूप भन्नाट अशी चव लागते या वांग्याची आणि अगदी पटकन तयार होतात. तोंडी लावण्यासाठी किंवा चपाती भाकरीबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. ही वांगी करण्यासाठी कसलीही तयारीची गरज नाही आहे. वाटण नको, घाटण नको, काही नको, फक्त आपण मसाल्यांचा वापर केलेला आहे आणि ही अशी चमचमीत चटपटीत वांगी आपली तयार झालेली आहे. आजारपणात आपल्या तोंडाची चव जाते, अशा वेळेस जर ही वांगी नुसता गरम गरम वरण भात आणि ही वांगी जर असतील तोंडी लावायला तर आहा हा क्या बात, मस्त आपला आजचा पदार्थ तयार झालेला आहे. हे बघा, मस्तच दिसतायत एकदम. वरून लिंबू पिळलं ना की त्याची लज्जत आणखीन वाढते. आपण चाट मसाला तर घातलेला आहेच, पण लिंबू पिळलं की चव आणखीन वाढते. तर अशी ही आपली आजची अगदी झटपट अशी वांगी तयार झालेली आहेत. तुम्ही देखील ही झटपट होणारी वांगी एकदा तरी नक्की करून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर कोणी नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर आठवणीने क्लिक करा, म्हणजे असेच माझे छान छान नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. धन्यवाद.